श्री स्वामी समर्थ. सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की स्वच्छता, खरेदीची लगबग, फराळ या सर्व गोष्टी आल्याच. दिवाळीची तयारी करताना थोड्या प्लॅनिंग करून केली तर सर्वच सोयीस्कर होतं. त्यासाठी काही टिप्स मी इथे स्टेप बाय स्टेप सांगितल्या आहेत. मला आशा आहे याचा तुम्हाला दिवाळीच्या तयारीत नक्कीच फायदा होईल. तर सुरुवातीला घराची स्वच्छता करताना काय गोष्टी लक्षात घ्याव्या ते बघूया. घरातल्या सगळ्या खोल्या, भांडी तसेच फर्निचर, खिडक्या, पडदे यांची झाडाझडती आधी करूया. वेळेचे नियोजन केले आणि त्यात मुलांनाही सहभागी करून घेतलं तर सुट्टीच्या दिवशी हे काम पटकन होईल. भांडी आणि रॅक स्वच्छ करून ठेवा, परंतु भांडी आणि रॅक फराळाचे पदार्थ बनवून झाल्यावर साफ करा, म्हणजे ते चिकट दिसणार नाहीत व लक्ष्मीपूजेसाठी लागणारी भांडीसुद्धा त्याच वेळी आपल्याला साफ करता येतील, म्हणजे पूजेच्या आधी स्वच्छ मिळतील, ती पुन्हा घासावी लागणार नाहीत. जुना कचरा आणि गैरवस्तू बाहेर काढा, यामुळे सकारात्मक ऊर्जा येते, अडगळ दूर होते. फराळ आणि स्वीट्स. आधी गोड पदार्थ बनवा, जसं लाडू, करंजी, बर्फी इत्यादी. नंतर तिखट किंवा नमकीन पदार्थ जसं चिवडा, मठरी, चकली सारखे पदार्थ नंतर बनवा, कारण गोड पदार्थांना वास येत नाही आणि तिखट पदार्थांना थोडा वास येतो, त्यामुळे ते नंतर बनवा. फार हटके पदार्थ जसे चॉकलेट लाडू, ड्रायफ्रूट लाडू, फळांची बर्फी शेवटी तयार करा. सर्व पदार्थ हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ते टिकतात. हे डबे दररोज उघडावेत, म्हणजे त्या पदार्थांना कुबट असा वास येत नाही. तर आता स्वच्छतेनंतर घराची सजावट कशी करावी ते बघूया. घर सजावटीसाठी शॉपिंग आधीच करून ठेवा, म्हणजे तोरणे, रांगोळी, माळा, लक्ष्मीपूजेच्या वस्तू, अत्तर, सेंट, लाईट्स, आकाशकंदील, पडदे, कपडे या सर्व वस्तू सवडीनुसार तसेच गरजेनुसार आधीच खरेदी करून ठेवा, म्हणजे सणादिवशी घाई होत नाही. ताजी फुले, माळा, हार, पाने हे मात्र पूजेदिवशी सकाळी आणा. आता लक्ष्मी कुबेर पूजेची तयारी कशी करावी ते बघूया. पूजेच्या दिवशी पूजेचे साहित्य तयार ठेवूयात. कलश, मूर्ती किंवा फोटो, नैवेद्य, अक्षता, पाने, फुले, स्वच्छ समई, दिवे, गंध, पणत्या तेल घालून तयार ठेवूयात. 5 नंबर, गिफ्ट आणि पाहुण्यांची तयारी. मुलांसाठी कपडे, गिफ्ट्स, पतीपत्नीसाठी पर्सनलाइज्ड गिफ्ट आधीच आणून ठेवा. आपल्या वेळेनुसार व आवश्यकतेनुसार शॉपिंग करा. पाहुण्यांसाठी ग्रीटिंग कार्ड्स, फराळाचे डबे तसेच पदार्थ आधीच पॅक करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी घाई होत नाही. सुरक्षितता आणि शेवटची काळजी. फटाके सुरक्षित ठिकाणी ठेवा. फटाके खरेदी करताना आपल्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार घ्या. फटाके खरेदी करताना मुलांच्या आवडीचाही विचार करा. दिवे, फटाके चांगल्या क्वालिटीचे घ्या, म्हणजे त्यात आपली फसवणूक टाळता येते. स्टेप बाय स्टेप प्लॅन तयार करा. कोणत्या दिवशी काय करायचं ते आधीच ठरवा, आधीच त्याचा प्लॅन तयार करा. कुठलीही गोष्ट प्लॅनिंगनी केली म्हणजे त्याचा त्रास होत नाही.
तर दिवाळीची नवीन वस्तू खरेदी करताना कुठली काळजी घ्यायची ते आपण बघूयात. तर ही वस्तू खरेदी करताना त्याची गुणवत्ता व टिकाऊपणा आपण बघितला पाहिजे. कपडे, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर खरेदी करताना चांगली गुणवत्ता पहा. टिकाऊ वस्तू खरेदी करा. फक्त त्या वस्तूचा ब्रँड किंवा डिस्काउंट, सेल याच्यावर विश्वास नको. ताजी पाने, फुले, फळे तसेच मिठाई यांची ऑर्डर आधीच देऊन ठेवा. होम डिलिव्हरी आहे का याची चौकशी करा, म्हणजे तुम्हाला मनस्ताप होणार नाही. म्हणजे होम डिलिव्हरी असेल तर या वस्तू खरेदी करतानाचा वेळ वाचेल. खरेदी करताना आपलं बजेट आधीच निश्चित करा. आधीच ठरवा की किती खर्च करायचा आहे. जास्त मोह किंवा डिस्काउंट याच्या मोहात पडू नका. तसेच वस्तू खरेदी करताना त्याची साईज किंवा योग्य आकार लक्षात घ्या. कपडे, शूज, बेल्ट, बॅग इत्यादी खरेदी करताना योग्य साईज तपासा. मुलांसाठी आणि घरासाठी वस्तू खरेदी करताना त्या वस्तूचा सगळ्यांना होणारा उपयोग पहा. 4 नंबर, सणासंदर्भातली वस्तू. दिवाळीसाठी खरेदी करताना फक्त आवश्यक गोष्टीच निवडा. फराळ साहित्य, दिवे, कंदील, सजावटीचे साहित्य इत्यादी. अनावश्यक खरेदी टाळा. स्वच्छता आणि सुरक्षितता. इलेक्ट्रॉनिक्स तसेच किचन गॅजेट्स खरेदी करताना त्या वस्तूची फॅक्टरी सील किंवा वॉरंटी तपासा. खाद्यपदार्थ खरेदी करताना त्या पदार्थांची पॅकेजिंग आणि एक्सपायरी डेट तपासून घ्या. ऑनलाईन दिवाळीची खरेदी करताना ऑनलाईन तसेच ऑफलाईनसुद्धा खरेदी आपण करू शकतो. ऑनलाईन खरेदी करताना रिव्ह्यूज, रेटिंग आणि रिटर्न पॉलिसी तपासा. महागड्या वस्तू शक्य असल्यास दुकानातून पाहूनच खरेदी करा. यामुळे आपला वेळ वाचतो. त्यानंतर सणानंतर सुद्धा आपल्याला बचत करता येते. नवीन वस्तू खरेदी करताना भावनिक निर्णय टाळा. गरजेनुसार आणि उपयोगी गोष्टीच खरेदी करा. सणानंतर काही गोष्टी स्वस्त दरात सुद्धा मिळतात, त्यामुळे खूप बचत होते. जर सगळंच खरेदी करायचं असेल तर आधी लिस्ट बनवा आणि मगच खरेदी करा. सणानंतर सुद्धा काही गोष्टी आपण विकत घेऊ शकतो, त्यामुळे उगाचच होणारी घाई गडबड आपल्याला टाळता येते. तर सणांना दागिने खरेदी करताना कुठली काळजी घ्यायची ती आपण बघूयात. तर त्याची गुणवत्ता आधी तपासा. म्हणजे सोनं किंवा चांदी हॉलमार्क असले पाहिजेत. त्या वस्तूंची प्युरिटी तपासा. 22 कॅरेट, 24 कॅरेट सोनं किंवा आवश्यकतेनुसार त्याची प्युरिटी तपासा. वजन आणि किंमत. दागिन्यांचं वजन नक्की पहा. तसेच त्या वस्तूंसाठी बाजारातील बोल्टिंग तसेच मोल्डिंग चार्जेससुद्धा लक्षात घ्या. डिझाईन आणि उपयोग. तर दागिन्यांचे जे डिझाईन आपल्याला आवडतंय तर ते डिझाईन वापरासाठी योग्य आहे का ते पहा.
भारी किंवा नाजूक दागिने फक्त खास प्रसंगासाठी ठेवणे चांगले. 4 नंबर, विश्वसनीय दुकान किंवा ब्रँड. प्रसिद्ध किंवा विश्वासार्ह दुकानातून खरेदी करा. दागिने खरेदी करताना त्याची रसीद, वॉरंटी किंवा तसेच बिल नक्की घ्या. सोनं किंवा चांदी खरेदी करताना आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे नकलीपासून बचाव. सोनं चांदी नकली आहे की नाही ते सुद्धा तपासा. शक्य असेल तर ज्वेलरी सर्टिफिकेट तसेच रिपोर्ट घ्या. दागिन्यांच्या किमतीची सुद्धा तुलना करा. विविध दुकाने किंवा ऑनलाईन स्टोअर्समध्ये किंमत आणि डिझाईनची तुलना करा. सणानिमित्त ऑफर किंवा डिस्काउंट योग्य आहे का ते पहा, म्हणजे होणारी फसवणूक आपल्याला टाळता येते. सावध आणि संयमित निर्णय. कुठलीही वस्तू घेताना भावनेतून किंवा जास्त महाग वस्तू घेऊ नका. मोठ्या खरेदीसाठी कुटुंबातील अनुभवी सदस्यांचा सल्ला घ्या. या अनुभवाचा फायदा नक्कीच आपल्याला सुद्धा होईल. दिवाळीत कपडे खरेदी करताना पुढील गोष्टी लक्षात घ्या. कपड्यांची गुणवत्ता तपासा. फॅब्रिक म्हणजेच कापड टिकाऊ आहे का, रंग तर निघणार नाही ना, शिवण व्यवस्थित आहे ना हे पहा. कपड्यांचा रंग निवडताना विचार करा. दिवाळी हा सण उजेडाचा आहे, यामुळे हलके तसेच तेजस्वी आणि फेस्टिव्ह रंग जसे पिवळा, गुलाबी, लाल, सोनेरी असे रंग निवडा. कपडे खरेदी करताना बजेट आधीच ठरवा, कारण सणासुदीच्या या दिवसात ऑफर्समध्ये कधीकधी जास्त खर्च होतो. ऑफर आणि डिस्काउंट पहा. अनेक ठिकाणी दिवाळी सेल असतात, पण फसवणूक टाळण्यासाठी बिल व रिटर्न पॉलिसी नक्की बघा. कपडे खरेदी करताना हे कपडे आपल्या सोयीचे तसेच आरामाचे आहेत का हे बघा. दिसायला सुंदर असले तरी कपडे वापरण्यासाठी आरामदायी आहेत का हे पहा. विशेषतः मुलांचे कपडे खरेदी करताना या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. सिंथेटिकऐवजी कॉटन किंवा सिल्कसारखे कपडे वापरा, जे आग पकडत नाही, कारण फटाक्यांमुळे दिवाळीच्या दिवसांमध्ये खूप साऱ्या दुर्घटना झालेल्या आपण बातम्यांमध्ये बघतो. तसेच कपडे घेताना संपूर्ण लुक जुळवा. कपड्यांसोबतच योग्य ॲक्सेसरीज, शूज, बांगड्या, दागिने वगैरे आधीच ठरवून ठेवा. कपडे खरेदी करताना कपड्यांचे बिल आणि रसीद जपून ठेवा. जर त्रास झाला किंवा वस्तू बदलायची असेल तर हे उपयोगी पडेल. बिल आणि टॅक्स जपून ठेवा. जर कपडे एक्सचेंज करायचे असतील तर मनस्ताप होत नाही. त्यामुळे कपडे शक्यतो ऑफलाईनच घ्या.
आता कपड्यांसोबत सौंदर्य प्रसाधने म्हणजे मेकअपचं साहित्य खरेदी करताना त्वचेप्रमाणे निवड करा. तुमची त्वचा तेलकट, कोरडी का मिश्र प्रकारची आहे हे जाणून घ्या आणि त्यानुसारच प्रॉडक्ट घ्या. एक्सपायरी डेट तपासा. सौंदर्य प्रसाधनांची मुदत म्हणजेच एक्सपायरी डेट तपासा. संपलेले प्रॉडक्ट्स वापरल्यास त्वचेला त्याचा त्रास होतो. या प्रॉडक्ट्स खरेदी करताना त्याची एलर्जी चाचणीसुद्धा करा. म्हणजेच नवीन क्रीम किंवा लोशन, फाउंडेशन वापरण्यापूर्वी हातावर किंवा कानामागे थोडं लावून तपासा. ब्रँडेड आणि विश्वसनीय प्रॉडक्ट घ्या. स्वस्त किंवा नकली म्हणजेच डुप्लिकेट वस्तू टाळा. त्यात हानिकारक रसायने असू शकतात, त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. सील आणि पॅकेजिंग तपासा. बाटली, बॉक्स नीट बंद आहे का, त्यावर बारकोड, कंपनीचं नाव आणि माहिती आहे का ते तपासा. सौंदर्य प्रसाधनं खरेदी करताना त्याचा वास आणि रंगसुद्धा लक्षात घ्यावा लागतो. विचित्र वास किंवा रंग असेल तर प्रॉडक्ट खराब झालेला असू शकतो. बिल आणि रसीद ठेवा. कपड्यांप्रमाणेच सौंदर्य प्रसाधनांचं सुद्धा रसीद आणि जपून ठेवल्यास त्रास झाल्यावर वस्तू बदलण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मेकअपच्या वस्तू खरेदी करताना सनस्क्रीन किंवा SPF असलेली उत्पादने घ्या. यामुळे त्वचेचे संरक्षण होते. इतरांचा मेकअप शेअर करू नका. Lipstick, eyeliner, lip balm, brush share केल्याने इन्फेक्शनचा धोका वाढू शकतो. नैसर्गिक घटकांवर लक्ष द्या. ॲलोव्हेरा, व्हिटॅमिन ई, काकडी, गुलाब यासारख्या नैसर्गिक घटकांचं प्रमाण असलेली प्रसाधनं त्वचेसाठी चांगली असतात. दिवाळीमध्ये गिफ्टचे खूप महत्त्व आहे. लहान मुलांना, पाहुण्यांना, शिवाय पती पत्नीला गिफ्ट देण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर गिफ्ट देण्यासाठी काही आयडिया मी इथे सांगितल्या आहेत. तर 500 रुपयापर्यंतचे गिफ्ट्स, 500 रुपयापर्यंत छानसा टी शर्ट, घड्याळ, पर्स, वॉलेट, ब्लूटूथ, पर्सनलाइज मग किंवा कप आपण देऊ शकतो. 1000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त महाग अशा कुठल्या वस्तू आहेत ते बघूया. ब्रँडेड घड्याळ, चांगलं perfume, sports kits, bags, smart gadget जसे पॉवर बँक, स्पीकर किंवा हेडफोन आपण देऊ शकतो. तसेच इतर अनेक पर्यायसुद्धा खाली काही दिलेले आहेत ते बघूया. नवीन साडी किंवा dress, coat, T shirt, jewellery, makeup kit, chocolates, dry fruit, gift bag, photo frame किंवा हाताने तयार केलेली वस्तू किंवा कार्ड आपण देऊ शकतो. शेवटी कुठल्याही गिफ्टचं मोल हे त्याच्या किमतीनुसार ठरत नसतं. त्यामागील आनंदसुद्धा महत्त्वाचा, प्रेमसुद्धा महत्त्वाचं. दिवाळीनंतर फिरायला जाण्याचे प्लॅनसुद्धा आपण करतो. त्यासाठी निसर्गाच्या सानिध्यातील नदी, तलाव, गार्डन तसेच डोंगराळ प्रदेश किंवा हिल स्टेशन, प्राणी संग्रहालय, पक्षी संग्रहालय याची निवड करा. मुलं फुलं, पाणी, पक्षी बघून आनंदित होतात.
मनोरंजनासाठी आणखी कोणते पर्याय आहेत ते बघूया. Amusement park, water park, swimming pool याची निवड आपण करू शकतो. शिक्षण आणि मजा एकत्र. संग्रहालय, विज्ञान केंद्र, जुने किल्ले, ऐतिहासिक ठिकाणे या जागा आपण निवडू शकतो. मुलांच्या वयानुसार ठिकाण निवडा, म्हणजे लहान मुलं जास्त वेळ न थकता खेळायचा आनंद घेऊ शकतील. पिकनिकसाठी खाद्यपदार्थ, पाणी, फर्स्ट एड किट सोबत ठेवा. गर्दी टाळण्यासाठी सकाळीच किंवा सुट्ट्यांच्या आधीच निघा. यासाठी रिझर्वेशन किंवा बुकिंग आधीच करून ठेवा. घराबाहेर सहलीला जाताना घर बंद करताना कोणती काळजी घ्यायची ते बघूयात. सर्व दरवाजे आणि खिडक्या लॉक करा. नळ, गॅस, लाईट्स तसेच दिवे तपासा. CCTV alarm system असल्यास सक्रिय करा. महत्त्वाच्या वस्तू, पैसे, दागिने, पासपोर्ट, महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठिकाणी ठेवा. जास्त मूल्यवान वस्तू घरात न ठेवता बँकेत ठेवा, म्हणजे ती जास्त सुरक्षित राहतील. बाहेर जाताना विश्वसनीय शेजारी व नातेवाईकांना याची माहिती द्या. आवश्यक फोन नंबर जवळ ठेवा. मैत्रिणींनो, दिवाळीच्या सुट्टीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी मी इथे ज्या गोष्टी सुचवल्या आहेत त्या नक्कीच तुम्हाला मदत करतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. पुन्हा एकदा शुभ दीपावली.